ग्रामपंचायत गोरठण बुद्रुकच्या हद्दीतील गुरचरण जमिनीवर सुरू असलेले बेकायदेशीर बांधकाम आणि अवैध दारूचे विक्रीचे प्रकरण आता चिघळले असून दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात थेट तक्रारी दाखल केल्या आहेत. या वादामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तक्रारदार रणजित पाटील, हरेश पाटील आणि निलेश पाटील यांनी तहसीलदार खालापूर यांच्याकडे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेल्या तक्रारीत अशोक कोळी, जय कोळी, अनंत कोळी आणि संतोष कोळी हे गोरठण बुद्रुक येथील गायरान जमिनीवर गेली अनेक वर्ष अनधिकृत बांधकाम करीत असल्याचा आरोप केला आहे. इतकेच नव्हे तर या जागेत अवैध दारू विक्री देखील सुरू असून त्यामुळे महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे, असेही नमूद केले आहे. तक्रारकर्त्यांनी दावा केला आहे की या बेकायदेशीर विक्रीमुळे गावात भांडणे, चोरी, सार्वजनिक ठिकाणी दारू पिण्याचे प्रकार वाढले असून महिलांना आणि विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. जवळच असलेले साई मंदिर आणि बैठक या धार्मिक स्थळांची शुद्धता आणि शांतीही धोक्यात आली आहे, असा आरोप करण्यात आला आहे. या तक्रारीसोबत अवैध दारू विक्रीचे फोटो, स्थानिक नागरिकांच्या सह्या असलेले तक्रारी अर्ज तसेच स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्रसुद्धा सादर करण्यात आले आहे, ज्यामध्ये अशोक साकोसकर यांनी गुरचरण जमिनीत आम्ही किंवा आमचे नातेवाईक अतिक्रमण केल्यास दिलेली बिअर शॉप ही परवानगी रद्द करावी असे स्वतः लिहून दिल्याचे नमूद करण्यात आले आहे. दरम्यान यापूर्वी गायरान जमिनीवरील बेकायदेशीर बांधकामाविरोधात तक्रार केलेले संतोष साकोसकर यांच्यावरच आता रणजित, हरेश आणि निलेश पाटील या तिघांनी अतिक्रमणाचा आरोप केला आहे. त्यांनी हा अर्ज ग्रामपंचायत गोरठण बुद्रुक, पोलीस निरीक्षक खालापूर, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार खालापूर यांच्याकडे सादर केला आहे. या वाढत्या आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेकडून पारदर्शक आणि कठोर चौकशीची मागणी नागरिकांकडून होत आहे. गायरांसारखी सार्वजनिक मालमत्ता व्यक्तिगत फायद्यासाठी वापरण्याचा आरोप केवळ एकतर्फी न राहता आता परस्पर विरोधी दिशेनेही येऊ लागल्याने या प्रकरणाचे गांभीर्य अधिकच वाढले आहे. त्यामुळे कोणत्याही राजकीय दडपणाशिवाय योग्य ती सखोल चौकशी आणि कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा गावातील लोकशाही व्यवस्थेवरचा विश्वासच उडेल, अशी प्रतिक्रिया जनमानसात उमटताना दिसत आहे. सदरविषयी विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून या विषयासंदर्भात गोरठण बुद्रुक ग्रामपंचायतकडे अहवाल मागितला असून त्या अहवालाद्वारे सदरील अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात येईल असे म्हटले आहे. परंतु हा विषय सरकार दरबारी गेला असताना देखील ग्रामपंचायत गोरठण बुद्रुक गटविकास अधिकारी हे मात्र अजूनही बग्याचीच भूमिका घेणार का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.